कितीही गडबड असू द्या, कितीही घाई असू द्या, अगदी 2 मिनिटात बनेल एवढा सोपा नाश्ता आज मी घेऊन आलेली आहे. तसाच खूप असा चवीला चविष्ट बनतो. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कप ज्वारीच्या पिठापासून खूप असा हेल्दी नाश्ता आज आपण पाहूया. तर इथे बघू शकता, आपल्याला इथे एक स्टीलचं भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 कप एवढं ज्वारीचं पीठ, त्याच कपाने अर्धा कप एवढं बेसन पीठ आणि त्याच कपाने अर्धा कप एवढं आपल्याला तांदळाचं पीठ इथे लागणार आहे. या पिठामध्ये काही मसाले ॲड करूया. त्याच्यासाठी 1 चम्मच एवढं मीठ, अर्धा चम्मच एवढं तिखट, अर्धा चम्मच एवढी हळद, अर्धा चम्मच एवढं धनेपूड, अर्धा चम्मच एवढं ओवा आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे काही आणखी मसाले ॲड करू शकता. आता मी जे मसाले याच्यामध्ये ॲड केलेले आहे ते या पिठामध्ये अशा प्रकारे बघा मिक्स करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे मी अगदी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. पूर्ण मसाले या पिठामध्ये ॲड झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे जे पीठ आहे ते छान असं भिजवून घ्यायचं आहे. इथे हे पीठ भिजवताना आपल्याला एकदम घट्ट नाही किंवा एकदम पातळ नाही, मध्यम असं पीठ आपल्याला इथे भिजवून ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे अगदी व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सर्व काही इथे करायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला इथे भिजवून ठेवायचं आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल, एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्या आधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप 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 असे धन्यवाद. खूप असा महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि खूप असा हेल्दी नाश्ता बनणार आहे, म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता, मी अशा प्रकारे हे जे पीठ आहे ते छान असं भिजवून इथे घेतलेलं आहे. आता आपण हे जे पीठ आहे ते छान असं भिजवल्यानंतर आता आपल्याला साईडने हे पीठ असंच भिजण्यासाठी 5 ते 10 मिनटं सोडून द्यायचं आहे. आणखी हा नाश्ता हेल्दी बनण्यासाठी इथे बघू शकता, मी एक मिक्सरचं छोटं पॉट घेतलेलं, त्याच्यामध्ये 5-6 लसणाच्या कळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच एवढा आल्याचा तुकडा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. थोडं जिरं घालायचं आहे आणि हे मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, इथे मी एक प्रकारचा बारीक ठेचा याच्यामध्ये करून घेतलेला आहे. आता हा जो केलेला ठेचा आहे तो आपल्याला अशा प्रकारे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. पूर्णतः ठेचा भांड्यामध्ये काढून घेतल्यानंतर आता आणखी काही भाज्या आपल्या आवडीनुसार आपल्याला याच्यामध्ये ॲड करायच्या आहे. आपला हा नाश्ता खूप असा हेल्दी बनण्यासाठी इथे 1 वाटी मी मकईचे दाणे याच्यामध्ये घेतलेले आहे. अर्ध्यापेक्षा कमी एवढी काकडी आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे. त्याच्यासाठी बघा, मी इथे थोडी काकडीसुद्धा अशा प्रकारे चिरून घेतली आहे आणि थोडी अशी पानकोबी इथे मी वापरणार आहे. आपण आपल्या आवडीनुसार इथे काही भाज्या कमी जास्त ॲड करू शकतो. गाजर असेल गाजर वापरू शकता, मुळा असल्यास मुळासुद्धा इथे आपण वापरू शकतो. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला अशा प्रकारे फिरून त्याची एक पेस्ट करून घ्यायची आहे.
आता हे पेस्ट केल्यानंतर आपल्याला ही पेस्ट एका भांड्यामध्ये अशा प्रकारे काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडा कोथिंबीर घालून घ्यायचा आहे. हे सगळं घातल्यानंतर आता हे अशा प्रकारे आपल्याला याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं जे आपलं भाजीपाला आहे जो आपण बारीक करून घेतलेला आहे तो आपल्याला मिक्स करायचा आहे आणि जे आपण बाजूला मुरत ठेवलेलं पीठ होतं ते पीठ आपल्याला इथे घेऊन घ्यायचं आहे. आता हे पीठ जे आहे त्या पिठामध्ये आपल्याला हा जो आपण बारीक केलेला भाजीपाला आहे तो अशा प्रकारे याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. खूपच हेल्दी असा नाश्ता आजचा बनणार आहे. तर इथे बघू शकता या प्रकारे आपल्याला हे जे पीठ आहे ते या चमच्याने अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ छान असं मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला इथे लिंबूसुद्धा या पिठामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. लिंबूऐवजी आपण इथे दह्याचासुद्धा वापर करू शकतो. आता लिंबू टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे पीठ अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता आपलं जे पीठ आहे ते छान असं मिक्स झालेलं आहे. एकीकडे गॅस चालू करायचा आहे, त्याच्यावर अशा प्रकारे बघा तडका पॅन ठेवून द्यायचा आहे. तडका पॅन छान असा गरम झाला की त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि ते तेलसुद्धा छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता थोडं जिरं आपल्याला याच्यावर घालायचं आहे आणि आपण जे एक बॅटर तयार करून घेतलेलं आहे त्या बॅटरचे 2 चम्मच याच्यामध्ये अशा प्रकारे घालून घ्यायचे आहे. बॅटरचे 2 चम्मच घालून घेतल्यानंतर आता आपल्याला एका साईडने आपल्याला झाकण ठेवून याला शिजू द्यायचं आहे. तुम्ही इथे या प्रकारचा तडका पॅन वापरू शकता किंवा डोशाच्या तव्यावर सुद्धा हे छोटे छोटे असे पॅनकेक आपण बनवू शकतो. खूपच चवीला चविष्ट असा हा पदार्थ बनून तयार होतो. अगदी 2 मिनिटात एक साईडची जी बाजू आहे ती छान अशी शिजून तयार होते आणि लगेच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तुम्ही याचा कलर बघू शकता, अप्रतिम असा कलर येतो, त्याप्रमाणे चवही खूप चवीला चविष्ट बनते. आता हे परतवल्यानंतर थोडं तेल घालायचं आहे आणि हा जो पॅनकेक आहे किंवा एक प्रकारचं जे आपण नाश्ता बनवलेला आहे तो नाश्ता आपल्याला अशा प्रकारे शिजू द्यायचा आहे. तर इथे आपला पहिला नाश्ता बनून तयार झालेला आहे. आता एक सराटा घ्यायचा आहे, त्या सराट्याने याला उलटपुलट करायचा आहे आणि पहिला नाश्ता इथे आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आता दुसऱ्यांदा जेव्हा आपण हा नाश्ता याच्यामध्ये टाकू तेव्हा थोडं तेल घालायचं आहे, थोडं जिरं घालायचं आहे आणि दुसरा नाश्तासुद्धा आपल्याला अशा प्रकारे बनवून घ्यायचा आहे. अगदी गडबड असेल किंवा कुठे जायचं असेल आणि झटपट काहीतरी बनवायचं असेल तेव्हा आपण हा हेल्दी नाश्ता नक्कीच बनवू शकतो. त्याचप्रमाणे मुलांनी जर कधी हट्ट केला का काहीतरी वेगळं बनव तेव्हासुद्धा आपण मुलांना हा नाश्ता नक्कीच देऊ शकतो. या प्रकारे आपल्याला पूर्णतः जो नाश्ता इथे आहे तो बनवून घ्यायचा आहे. खूप चवीला चविष्ट असा हा नाश्ता बनवून तयार होतो. तुम्ही इथे बघू शकता या प्रकारे सर्व काही पॅनकेक इथे मी बनवून घेतलेला आहे. खूप असा चवीला चविष्ट इथं हा नाश्ता तयार झालेला आहे. याच्या आधी तुम्ही अशा प्रकारचा नाश्ता बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आता मी इथे हिरव्या चटणीबरोबर हा नाश्ता सर्व करत आहे. तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर किंवा कोणत्याही चटणीबरोबर इथे हा नाश्ता नक्कीच करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.